पूर्वी मुलांना शाळेत नेणं आणि आणणं ही कामं घरातली वडीलधारी मंडळी करत असत. हळूहळू काळ बदलत गेला, घरातली माणसं व्यस्त झाली आणि मुलांना शाळेतनं आणणं आणि सोडणं ही जबाबदारी स्कूल बसेस पार पाडू लागल्या. पण या स्कूल बसेस मुलांसाठी खरंच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न पडावा अशा घटना घडत आहेत. बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
ही दृश्य आहेत मुंबई शेजारच्या ambernath. सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेली ही दृश्य तुमच्याही अंगावर काटा आणतील. भरधाव स्कूल व्हॅनमधून दोन विद्यार्थी खाली पडल्याची ही घटना. धक्कादायक बाब म्हणजे स्कूल व्हॅन चालकाला हा प्रकार लक्षातही आला नाही. व्हॅन चालक तिथून निघून गेला. मात्र मागून येणाऱ्या एका रिक्षा चालकानं हा अपघात पाहून रिक्षा थांबवली. यानंतर जखमी झालेल्या या विद्यार्थ्यांना रुग्णालयात नेऊन त्यांच्यावर उपचार करण्यात आले.
इको व्हॅनचा दरवाजा मागून उघडला व त्यातून दोन मुलं खाली पडलेली आहेत. त्याच्यामध्ये एकाच्या डोक्याला जखम झालेली आहे, दुसरा किरकोळ जखमी आहे. त्यांना आपण खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि उपचार तात्काळ चालू केले आपण. त्यानंतर सदर व्हॅनचा चालक मी ज्या सांगितल्याप्रमाणे त्याला ताब्यात घेतलं.
या घटनेला चोवीस तासही उलटले नसताना राज्याबाहेरून tamilnadu मधून देखील अशाच स्वरूपाची एक घटना समोर आली आहे. ट्रेनने रूळ ओलांडणाऱ्या शाळेच्या बसला धडक दिली. या घटनेमध्ये तीन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. या ताज्या घटना आहेत. मात्र स्कूल बसेसच्या अपघाताचा इतिहास पाहायचा झाला तर याही पेक्षा भयंकर आणि भीषण अपघात झालेले आहेत. राजस्थानच्या जयपूरमध्ये स्कूल bus अपघात दोन हजार बारा. एक स्कूल bus अनियंत्रित झाली आणि खड्ड्यात पडली. एका विद्यार्थ्याचा मृत्यू, मुलं जखमी. गुजरातच्या अहमदाबादमध्ये स्कूल bus अपघात दोन हजार चौदा. अहमदाबादमध्ये स्कूल bus आणि टेम्पोची टक्कर, सहा विद्यार्थ्यांचा मृत्यू. उत्तर प्रदेशच्या रायबरेलीमधील स्कूल bus अपघात दोन हजार पंधरा. स्कूल bus आणि ट्रकच्या धडकेत पंधरा विद्यार्थ्यांचा मृत्यू. मध्य प्रदेशच्या होशंगाबादमध्ये स्कूल bus अपघात दोन हजार सतरा. स्कूल bus दरीत पडली, आठ विद्यार्थ्यांचा मृत्यू. कर्नाटकच्या बेंगळुरूमध्ये स्कूल bus अपघात दोन हजार अठरा. स्कूल bus आणि मोटारसायकलची धडक, एक विद्यार्थी जखमी. या सगळ्या घटनांमुळे पालकांचा स्कूल बसेसवर असलेला विश्वास डळमळू लागला. शाळेतील मुलांची वाहतूक ही गंभीर समस्या बनली आहे. ड्रायव्हर्सच्या योग्यतेची तपासणी, वाहनांची नियमित देखभाल आणि सुरक्षिततेसाठी विशेष सुरक्षा उपाय राबवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, हेच या घटनांमधून पुन्हा पुन्हा अधोरेखित होत आहे. स्वप्नील पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.